असं म्हणतात की कोल्हापूर हे ट्रेंड सेटर शहर आहे. प्रत्येक निवडणुकीत कोल्हापूरकरांनी भल्या भल्यांना धडा शिकवलाय. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलंय ही टॅग लाईन प्रचंड गाजली. त्यामुळेच तत्कालीन खासदार धनंजय महाडिक यांचा पराभव करून शिवसेनेच्या तिकिटावर संजय मंडलिक हे विजयी झाले. त्यावेळी शिवसेनेच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी काँग्रेसच्या सतेज पाटील यांनी आमचं ठरलंय असा नारा दिला. या निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे संजय मंडलिक यांच्या विरुद्ध महाविकास आघाडीचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यात सामना आहे. एकीकडे कोल्हापूरची राजगादी आणि छत्रपती घराणे या भावनिक मुद्द्यांना पुढं केलं जात आहे, तर दुसरीकडे तरुणाईसह कोल्हापूरच्या जनतेपुढे मान गादीला पण मत मोदींना कट तर दुसरीकडे तरुणाईसह कोल्हापूरच्या जनतेपुढे मान गादीला पण मत मोदींना असा ट्रेंड आला आहे. गेल्या दहा वर्षातील पंतप्रधान मोदी यांच्या कणखर भूमिकेमुळे आणि विकासाच्या योजनांमुळे कोल्हापूरची जनता मोदींच्या पाठीशी राहणार की शाहू महाराजांना निवडून देणार हे बघणं प्रचंड उत्सुकतेचं आहे. मात्र सध्या तरी मान गादीला मत मोदींना ही टॅग लाईन कोल्हापुरात चांगलीच गाजत आहे. गाव करील ते राव काय करील ही म्हण कोल्हापूरकरांसाठी तंतोतंत लागू होते. कोल्हापूरकरांचा विषय हाय असं उगीच म्हटलं जात नाही. इथल्या निवडणुकीत कोणाला विजयी करायचं यापेक्षा कुणाला पाडायचं हे आधीच ठरलेलं असतं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन खासदार धनंजय महाडिक यांचा शिवसेनेचे उमेदवार संजय मंडलिक यांनी पराभव केला. मोदी लाट आणि संजय मंडलिक यांच्यासाठी सतेज पाटील यांनी बनवलेल्या आमचं ठरलंय या टॅग लाईनचा त्यावेळी मोठा बोलबाला झाला. त्यामुळेच धनंजय महाडिक यांचा साडेतीन लाखांपेक्षा अधिक मतांनी धक्कादायक असा पराभव झाला. त्यापूर्वी म्हणजेच दोन हजार चौदाच्या निवडणुकीत याच संजय मंडलिक विरुद्ध धनंजय महाडिक यांच्यात लढत झाली होती. त्याही वेळी संपूर्ण देशभर मोदी लाट असताना कोल्हापुरात मात्र मतदारांनी धनंजय महाडिक यांना साथ दिली होती. प्रवाहाच्या विरुद्ध जाणं हे कोल्हापूरकर दाखवून देतात हे त्यावेळी सिद्ध झालं होतं. सध्याच्या निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी प्रमुख लढत आहे. एकीकडे छत्रपती घराण्यातील उमेदवार गादीचे वारसदार अशा भावनिक मुद्द्यांना पुढे करून काँग्रेस आणि महाविकास आघाडी जनतेसमोर जात आहे. विकासाच्या मुद्द्यांपेक्षा महाविकास आघाडीकडून छत्रपती या शब्दाचा जास्तीत जास्त वापर केला जात आहे.
अशा वेळी या निवडणुकीत कोल्हापुरात नव्या टॅगलाईनचा उदय झालाय. मान गादीला पण मत मोदींना ही टॅगलाईन यावेळी कोल्हापुरात चर्चेत आली. गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान म्हणून घेतलेले अनेक धडाकेबाज निर्णय, विकासाच्या योजना, जागतिक स्तरावर बदललेली देशाची प्रतिमा यामुळे नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत असे मानणारा मोठा वर्ग आहे. विशेषतः तरुणाईसह राष्ट्रहित प्रथम हे तत्व जपलेल्या नागरिकांकडून नरेंद्र मोदी यांनाच पाठिंबा मिळत आहे. त्यामुळे मान गादीला पण विश्वास, खात्री असल्यामुळे मत मोदींना ही भावना कोल्हापुरात वाढीस लागली आहे. कोल्हापूरचा आजवरचा इतिहास बघितला तर या लोकसभा निवडणुकीतही जनतेकडून नवा इतिहास घडवला जाऊ शकतो. दोन हजार नऊ साली लोकसभा निवडणुकीत याच छत्रपती घराण्यातील युवराज संभाजीराजे विरुद्ध सदाशिवराव मंडलिक यांच्यात सामना झाला होता. राजा विरुद्ध प्रजा असे स्वरूप त्या निवडणुकीला आले होते. राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवणाऱ्या संभाजीराजे यांच्या पाठीमागे सर्व पक्षीयांची ताकद होती, तर सदाशिवराव मंडलिक एकटे किल्ला लढवत होते. पण त्यावेळी देखील कोल्हापूरकरांनी छत्रपती घराण्याला नाकारून लोकनेता अशी ओळख असलेल्या सदाशिवराव मंडलिक यांना निवडून दिलं होतं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही याच छत्रपती घराण्यातील युवराज मालोजीराजे यांचाही पराभव झाला. कोल्हापुरातील पेठांमधील अनेक तालीम संस्था युवराज मालोजीराजे यांच्या पाठीशी असताना देखील शिवसेनेचे राजेश क्षीरसागर हे निवडून आले. त्यामुळे कोल्हापूरची जनता राजगादीला मान देत असली तरी त्यांना राजकीय आखाड्यात जनाधार देत नाही, हा आजवरचा इतिहास आहे. छत्रपती शाहू महाराज यांचे वय, त्यांची कार्यक्षमता, सर्वसामान्य लोकांशी त्यांचा सहज संपर्क होईल का, अशा अनेक शंका लोकांच्या मनात आहेत. दुसरीकडे नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत अशी भावना असलेला एक मोठा वर्ग आहे. त्यामुळेच या निवडणुकीत कोल्हापुरात सुरू झालेली मान गादीला पण मत मोदींना ही टॅग लाईन चांगलीच गाजत आहे. ही टॅगलाईन आता कितपत यशस्वी होईल याकडे अवघ्या देशवासियांचं लक्ष लागून राहिलंय.